शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सोमवारी दोन्ही गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांच्या कामकाजाचा आढावा घेतला. या दहा गुन्हे शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अपेक्षित कामगिरी न बजावल्याने पोलीस आयुक्त रेड्डी यांच्या आदेशाने दहा गुन्हे शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांना मुख्यालय अटॅच करण्यात आले आहे. amravati शहर आयुक्तालयाअंतर्गत शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने अवैध धंदे गुन्हेगारांवर धडक कारवाई करण्याकरिता शहर गुन्हे शाखा युनिट एक तसेच शहर गुन्हे शाखा युनिट दोन असे दोन स्वतंत्र गुन्हे शाखा पथकांची गेल्या एक वर्षाआधी टीम गठीत केल्या होत्या. याच दोन्ही गुन्हे शाखा टीमची सोमवारी पोलीस आयुक्त रेड्डी यांनी क्लास घेऊन गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामकाजाचा आढावा घेतला. यामध्ये दहा पोलीस कर्मचाऱ्यांनी अपेक्षित कार्य न केल्याचे पोलीस आयुक्त रेड्डी यांना दिसून आलेत. यामुळेच दहा गुन्हे शाखा पोलीस कर्मचाऱ्यांवर आपल्या कामात दिरंगाईचा ठपका ठेवत त्यांना मुख्यालयी अटॅच करण्याचे आदेश देण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक संजय वानखडे, गजानन ढेवले, दीपक सुंदरकर, मोहम्मद एजाज, विकास रायबोले, जावेद अहमद, चंद्रकांत रामटेके, मनोज ठोसर, निवृत्ती काकड, महादेव कासदेकर या दहा गुन्हे शाखा पोलिसांविरुद्ध कारवाई करण्यात आली. कामात हयगय सहन केल्या जाणार नाही, जर केल्यास धडक कारवाई करण्यात येणार, अशी ताकीद सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना पोलीस आयुक्त रेड्डी यांनी दिली आहे.